नमस्कार, मी सौ संध्या परदेशी, औरंगाबाद. महाराष्ट्राचा महाकवी Adhunik Kesari आयोजित राज्यस्तरीय यूट्यूब काव्यवाचन स्पर्धेत मी सहभाग घेत आहे. माझी स्वरचित कविता आहे. कवितेचं नाव आहे सुखी ठेव देवराया. अष्टाक्षरी कविता आहे. सुखी ठेव देवराया, नको ही धन संपत्ती. सुखी ठेव देवराया, नको ही धन संपत्ती. तन मनाला आमच्या लढण्याची दे तू शक्ती. तन मनाच्या आम्हाला लढण्याची दे तू शक्ती. येते तुझ्या चरणासी फुलमाळा अर्पिते. येते तुझ्या चरणासी फुलमाळा अर्पिते. तुझी नाम घेता देवा तुला मनात स्मरिते. तुझे नाम घेता देवा तुला मनात स्मरते. संसाराच्या जीवनात खूप चटके सोसले. संसाराच्या जीवनात खूप चटके सोसले. गेले ते दिवस आता मन तुझ्यात गुंतले. गेले ते दिवस आता मन तुझ्यात गुंतले. बळी तोच कान पिळी पैशासाठी हपापती. बैश बळी तोच कान पिळी पैशासाठी हपापती. जगाची ही रीत न्यारी कुणी नाही कुणासाठी. जगाची ही रीत न्यारी कुणी नाही कुणासाठी. जगावरी तुझी छाया आहे चित्ती समाधान. जगावरी तुझी छाया आहे चित्ती समाधान. सदा आशीर्वाद राहो मागते तुझ दान. सदा आशीर्वाद राहो मागते तुझ दान. मागते तुझ दान. धन्यवाद.